नऊ दुने अठरा.
अठरा.
एकावर आठ आले का? हा एक आणि आठ, या आठ आहेत का? पाच आणि तीन आठ, नऊ दुने अठरा.
तीन का चार?
समजलं? नऊ एक नऊ आहे का?
हो.
पाच आणि चार नऊ, नऊ दुने अठरा, एक आणि आठ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक दोन आणि सात आहेत का?
सत्तावीस. दोन आणि सात.
नऊ त्रिक सत्तावीस, नमचोक तीन आणि सहा,
छत्तीस. सहा. शेवटचे तेरा तेरा आहे.
नमचोक छत्तीस, नमा पाचे चार आणि नवा पाचे पंचेचाळीस, नमसक चोपन्न, पाच आणि चार, नमसक चोपन्न, नमी साते मोठ्याने बोला, नमी साते त्रेसष्ट, सहा आणि तीन, नऊ आठ बहात्तर आले,
पंचेचाळीस. पाच. चोपन्न. चार. त्रेसष्ट. त्रेसष्ट. तीन. बहात्तर. सात आणि दोन.
नऊ नऊ आठ आणि नमदा आहे नव्वद, नमदा आहे नव्वद.
एक्क्याऐंशी. एक. नव्वद.
हा नवाचा पाढा आहे. अगदी शून्य म्हणजे लहान मुलांना बी समजेल, मोठ्यांना समजेल समजेल, पण ज्याला नवाचा पाढा जमत नाही, काही की ना अवघड वाटतो, त्यांना पाढा एकदम सोपं होईल. अशा पुष्कळ पाढ्याच्या सवयी आहेत की आपण.